भारत माता की वंदे वंदे. बाळूमामाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं, मकुबाईच्या नावानं. जरा सभा असल्यासारखं वाटतच नव्हतं. चांगलं. आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व सहकारी मित्रांचा संवाद मेळावा आज आरती आणि प्रसादाचा कार्यक्रम आहे. मुळात कार्यक्रम ठरवताना आमच्या ध्यानातच आलं नाही. बऱ्याच जणांचे फोन आले, अमावस्या कशाला कार्यक्रम घेताय, कारण आम्हा सर्वांना येता येणार नाही. परंतु निरोप सर्वांना गेले होते आणि वेळ पण खूप कमी होता, त्यामुळे आजच कार्यक्रम घेतला. बऱ्याच लोकांना या कार्यक्रमाला येता आलं नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं तारीख बदला. मी त्यांची माफी मागतो, दिलगीर व्यक्त करतो. आज या संवाद मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित माजी सभापती माननीय ब्रह्मानंद सेठ, आटपाडीचे प्रथम नागरिक, ज्यांच्या विजयामुळं प्रचंड ऊर्जा आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झाली झाली की नाही, असे UT Jadhav sir, माननीय चंद्रकांत भाऊ भोसले, माननीय तालुक्याचे अध्यक्ष दादासाहेब हुबाले, माजी अध्यक्ष माननीय जयवंत भाऊ सरगर, माननीय माझे सहकारी मित्र बंडूसेठ कातुरे, भाजपाचे जिल्ह्याचे सरचिटणीस माननीय विलासजी काळेबाग, माननीय यशवंत बेटकरी, माननीय महादेव पाटील असतील, कोळपे गुरुजी आहेत. ओरिजिनल पुढारी कोण वाटतंय व्यासपीठावर? तुम्हीच वाटताय भाऊ गुरुजी. अक्षयराज राजमाने, माने, ते राजमाने तुला आडनाव झाले, ते अक्षय नुसतं म्हणत. अक्षय माने युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, विविध गावचे सरपंच, उपसरपंच, NP Karje sir आहेत, आपले गर्जे शेठ आहेत, आपल्या गावचे सरपंच आहेत माननीय अंकुश पाटील, माननीय कैलास देवडकर मार्केट कमिटीचे डायरेक्टर, अमोलदादा काटकर मार्केट कमिटीचे डायरेक्टर, माजी अध्यक्ष उमाजी सरगर पुजारवाडीहून खास आलेले आहेत, संदीपान पुजारी, माजी सरपंच तुकाराम जानकर, आपल्या गोमेवाडीचे सरपंच रावसाहेब काळे, छोटू गुरव, अजित जाधव पैलवान आपले, उभे हो तुम्ही, तर यांचा एक शाल सत्कार करा. आपले नगरसेवक, एकच गरीब सगळ्यांना भारी आहे. आपले नाथाभाऊ लांडगे आहेत, आपले वनमाने शेठ आहेत, प्रणव गुरव आहेत, माननीय नंदू शेठ आहेत, इच्छुक उमेदवार धुळादादा आहेत, फडतरच्या बरीच मंडळी आहेत. आपले गळवेवाडीची शान हिंदूराव अण्णा आहेत. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, बऱ्याच जणांची नावं घेणं अपेक्षित आहे. के के सर आहेत, बाकी सगळी माफी मागतो. खूप जण व्यासपीठावरती आहेत, बरेच मान्यवर खाली पण आहेत की तुम्हाला सुद्धा व्यासपीठावर घेणं गरजेचं आहे, पण व्यासपीठ आपलं छोटं आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. बऱ्याच जणांचं लक्ष आहे आटपाडी तालुक्यात काय होणार, काही घंटा होणार नाही, चिंता करू नका. मने गोपीचंदला अडवायचं आहे, आम्हाला अडवायच्या नादात तुम्ही अडकू नका, नाहीतर तुमचा काहीतरी बाजार उठायचा. आमचा धंदाच जीव आहे रोजचा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आम्हाला काही नवीन नाही, हे काही दुकान आम्ही नवीन थाटलेलं नाही, आमचा जुना धंदा आहे. आणि त्यामुळे ह्या भानगडीत पडू नका, कापडं जातील. भल्या भल्या पैसेवाल्यांची मस्ती जिरवण्याचा माझा नाद आहे, मला तोच छंद आहे, दुसरा धंदाच मी काय करत नाही. आणि आमच्या जिरवण्याच्या नादामध्ये तुमची जिरून जाईल. आटपाडी नगरपंचायतीची निवडणूक सुद्धा ह्याच पैशाच्या मस्तीत गेली. लय मस्ती, लय मस्ती. आज सुहास भैया बाबराला पुढच्या लाईनीत बसवलंय आणून, त्याला कळलं की आता दुकान बंद झालंय. नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये वरून निरोप आला पार्टीकडून, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे पार्टीचा निरोप म्हणजे निरोप. पार्टीचा निरोप आला की तुम्ही आलायच करायचे आहे की शिवसेना भाजपची युती करा. मी म्हटलं आता ठीक आहे, हो म्हणायचं आता आपण, नाहीतर मग ते जे ऐकत नाही कोणाचं, चला हो हो. पण इकडचा गणित आहे एकदम टाईट. ए भाजपचं इथं काय, आम्ही नगराध्यक्ष निवडून आणणार, मुंबईला जाणार, वाया विटा नाही वाया म्हसवड जाणार. म्हणजे आमदारांना खाली बोलवलं, विकास केला कोणी केला? आमदारांनीच केला असेल ना, काय केलं असेल ते, त्यांच्याकडे कुठलं पदच नाही, विकास कसा झाला, बरोबर ना?
राज्यामध्ये या महाराष्ट्राचं भविष्य ज्यांच्या हातामध्ये आहे, 2014 पासून ते महाराष्ट्राचं भविष्य बदलत आहेत असे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं या महाराष्ट्रावरती प्रचंड लक्ष आहे. नगरपंचायत, नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, महाराष्ट्रामध्ये नंबर 1 ला भाजप आलं. 29 महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड सारख्या मोठ्या मेट्रो सिटी, नागपूर सारखी मेट्रो सिटी, आपल्या सांगली, कोल्हापूर, सोलापूर अशा 29 महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. 29 पैकी 26 महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा एक हाती झेंडा रोवला. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस उर्फ आपले लाडके देवा हो यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करावा. जोरदार टाळ्या वाजवा. एक माणूस असा महाराष्ट्राला लाभला की ज्या माणसाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर एकदा सुद्धा वाटत नाही की आपलं मेडिकल कॉलेज असावं, एमबीबीएसचं कॉलेज असावं, बीडीएसचं, एमडीएसचं, बीएमएसचं, बीएचएमएसचं कॉलेज असावं, एखादं मोठं विद्यापीठ असावं. त्या माणसाला त्यांच्या हातामध्ये आहे, एक सही केलं तर काही होऊ शकतं, पण त्यांना वाटत नाही साखर कारखाना या महाराष्ट्रामध्ये असावा, सुतगिरणी असावी. त्यांना एवढाच वाटतंय की हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, गोरगरिबाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी गेलं पाहिजे, त्या शेतकऱ्याचं कुटुंब सुखी समाधानी झालं पाहिजे. असा महाराष्ट्र 1 मे 1960 नंतर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असा मुख्यमंत्री मिळाला आहे, पहिल्यांदा असा मुख्यमंत्री मिळाला आहे. आणि आपलं नसीब चांगलं आहे, अशा मुख्यमंत्री महोदयाचे आपण कार्यकर्ते आहोत. आहे का नाही अभिमान वाटतो की नाही? देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्यांचे आपण कार्यकर्ते आहोत. त्यामुळे इथली लढाई फार चिंता सिरियस घेऊ नका.
का घेण्याची आवश्यकता आहे? अरे गुळेवाडी, विभूतवाडी, झरे, पारेकरवाडी, पडळकरवाडी, पिंपरी, तरसवाडी, घरणिगी, डायलेवाडी असेल, बेरगळवाडी असेल, जांभुर्डी असेल, घाणंद असेल, वलवण चिंचाळे असेल, चोपडे वस्ती असेल, खरसुंडी मिटकी असेल, पलीकडचा ओटीवाडी असेल, धावडवाडी असेल, तंपूरवाडी, कानकात्रेवाडी असेल, इकडे पुढे गेल्यानंतर नेलकंजी सारखं मोठं गाव आहे, मानेवाडी आहे, मेटकरवाडी आहे, गोमेवाडी आहे, हिवतड आहे, बाळेवाडी आहे, पलीकडे गेल्यावर काळेवाडी, लगेच तळेवाडी आहे, पात्रेवाडीची आपली सगळी मंडळी व्यासपीठावरती आहेत, माळेवाडी आहे, कर्जनी सारखं मोठं गाव आहे, शेटफळे आहे, बनपुरी सारखं मोठं गाव आहे, लेंगरेवाडी असेल, मासाळवाडी असेल, भिंगेवाडी पूर्वी बाहेर होता, आता ते शहरामध्ये गेलं. नंतर पुढे गेल्यानंतर माडगुळे सारखं गाव आहे जिथं आपण खूप चांगल्या ताकदीनं काम करतोय. यपावाडी आहे, खांजूरवाडी आहे, लोणारवाडी आहे, बोंबेवाडी आहे, आंबेवाडी आहे, पिंपरी खुर्द आहे, पुढं उंबरगाव, धडसवाडी, तिथली ठोंबरेवाडी, पुजारवाडी दिघंचीची, दिघंची सारखं मोठं गाव, विठलापूर सारखं गाव आहे, तिकडं राजेवाडी आहे, लिंगीवरे आहे, लिंगोरेची माणिकवाडी, तिथली ठोंबरेवाडी, पळसखेल असेल, आवळाई असेल, गळवेवाडी असेल, पिसेवाडी असेल, सेरेवाडी सारखं गाव असेल. इकडं आल्यानंतर पुढं निंबवडे, मुडेवाडी, वाकसेवाडी, अनुसवाडी आणि सगळी गावाच्या गावं आपण तिथं काम केलंय, आपण राबलोय, लोकांच्या मध्ये नवीन गेलोय ते आपण. या तालुक्यातल्या लोकांनी ठरवलंय की भारतीय जनता पार्टी सोबत जायचं, दुसरा कुठला पर्याय नाही. ज्यांच्या शेतात पाणी गेलंय ते देवाभाऊच्या मुळे गेलंय. मी आता जतचा आमदार आहे, तिथल्या लोकांनी मला आमदार केलं. 2000 कोटीचं काम सुरू आहे, आणखी 2000 कोटी रुपये पुढच्या 2-4 महिन्यात देणार आहेत मला. ते माझं श्रेय नाही, माझ्या मुख्यमंत्री महोदयांच्यामुळे ते मला पैसे मिळत आहे. मी मध्यस्थ आहे, मी पोस्टमन आहे. जतमध्ये लोकांची काय भावना आहे ते पत्र घेऊन मुंबईला जायचं. मुंबईमध्ये निर्णय केला मुख्यमंत्री महोदयांनी, ते पत्र घ्यायचं, जतवाल्याने येऊन सांगायचं. मधला मध्यस्थ आहे मी, पोस्टमन आहे, मी मालक नाही, जनतेकडून पण मालक नाही, सरकारकडून पण नाही. खाली जनता माझी मालक आहे, वर माझं सरकार, मुख्यमंत्री महोदय माझे मालक आहे. मी काम करतोय.
या महाराष्ट्राचा दुष्काळ देवाभाऊनी हटवलाय. बहुजनांना माझी विनंती आहे, या नेतृत्वाला आपण जपलं पाहिजे. हेच नेतृत्व बदल करू शकतं महाराष्ट्रामध्ये आणि आपल्याला चार सुखाचे घास खायला देऊ शकतं. सरकार जोपर्यंत आपल्या पाठीशी नसतं, सरकार जोपर्यंत लोकांचा विचार करणार नसतं, तोपर्यंत बदल होत नाही. केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेब आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आले आणि बदलच बदल व्हायला लागलाय आणि तो तुम्ही अनुभवताय. चंद्रकांत दादा या पालकमंत्री होते आणि राज्याचे बांधकाम खात्याचे मंत्री होते. रस्ते त्याच्या अगोदर होते का आपल्याकडं? काय परिस्थिती होती? खरसुंडी रोडची काय परिस्थिती होती? 70,000 कोटी रुपयाचे रस्ते एका टप्प्यामध्ये केले त्यांनी, पहिल्या टप्प्यामध्ये, म्हणून डांबर पडायला लागलं. ग्रामीण रस्त्याला पैसे नव्हते. आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणली आणि त्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या मधून आज आपल्या तालुक्यामध्ये शेकडो कोटी रुपयाची कामं सुरू आहेत. मजूर वाक्षेवाडीला कधी वाटलं होतं वाक्षेवाडीला 10 कोटीचा रस्ता मिळेल? कधी वाटलं होतं हिवताळ टू तळेवाडीला 10 कोटी रुपयाचा रस्ता मिळेल? कधी वाटलं होतं बनपुरीतनं कामातपर्यंत जोडणारा 10-15 कोटी रुपयाचा रस्ता होईल? विभूतवाडीतनं गोरेवाडीला जाणारा हा ग्राम सडक योजनेतला रस्ता आहे. मुख्यमंत्री ग्रामीण रस्त्याला पैसेच नाही. सभापती म्हणून काम चंदूभाऊनी केलंय, इथं ब्रह्माशेटनी झेडपी सदस्य म्हणून काम केलंय, जयवंतरावनी सभापती म्हणून काम केलंय. माझ्या तर कामच करायचं, रोज कॉन्ट्रॅक्टमध्ये ते असतात. एवढं ग्रामीण रस्त्याला पैसे आले कधी? 1 कोटी 2 कोटी जिल्हा परिषदला यायचे, एका रस्त्याला येणार कुठून? आपल्या सरकारनं निर्णय केला.